गेल्या अनेक वर्षांपासून एकापेक्षा एक अशा दर्जेदार मालिकांमध्ये काम करून अभिनेत्री मृणाल दुसनीसने आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. वैयक्तिक आयुष्यात दोन हजार सोळा मध्ये तिने लग्नगाठ बांधली. यानंतर काही वर्षांनी मृणालने अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेतला. आता तब्बल चार वर्षांनी ती भारतात परतली आहे. भारतात आल्यावर मृणालने सर्वप्रथम नाशिक येथील गोदाघाटावर दर्शन घेतलं. सध्या सर्वत्र मृणालच्या भारतात परतल्याची चर्चा सुरू आहे. अशातच मृणालने तिच्या जुन्या मैत्रिणीचीही भेट घेतली आहे. त्या मैत्रिणीचं नाव आहे नेहा शितोळे. माझिया प्रियाला प्रीत कळेना, तू तिथे मी, सुखाच्या सरीने हे मन बावरे अशा अनेक मालिकांतून मृणालने आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. तू तिथे मी या मालिकेत मृणालने मंजिरी तर अभिनेत्री नेहा शितोळेने नेत्रा ही व्यक्तिरेखा साकारली होती. दोन हजार चौदा मध्ये ही मालिका झी मराठी वाहिनीवर प्रदर्शित केली जायची. नेहा शितोळेने मृणाल बरोबरचे खास फोटो शेअर केला. तो फोटो शेअर करून तिने लिहिलंय की आम्ही दोघी काहीशा थकलेल्या दिसत आहोत आणि खरंच थकलो होतो, पण एवढ्या वर्षांनी पुन्हा एकदा भेट झाली याचा मला प्रचंड आनंद आहे. हा फोटो खास तू तिथे मी या मालिकेच्या चाहत्यांसाठी आहे. चार वर्षानंतर भारतात परतल्यानंतर मृणाल दुसनीसने आता भारतात राहण्याचा निर्णय घेतला आहे. तसंच लवकरच ती मनोरंजन सृष्टीत कमबॅक करण्यासाठी सज्ज असल्याचंही ती म्हणाली आहे. सध्या मी चांगल्या संधीची वाट बघत आहे. सिनेमात काम करण्याची माझी इच्छा आहे, तसंच नाटकातही काम करायला आवडेल असं मृणालने सांगितलं आहे. तर तुम्हाला मृणाल दुसनीस आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.